ह्याला सोडायचंच नाही आता, ह्याला मारून टाकायचं आणि ह्याचा पा संतोष देशमुख पार्ट टूच करायचा. ह्याला सोडायचंच नाही आता.
या प्रकरणामध्ये आता दहा मुला दहा मुलांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सात लोकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. तुझी काय मागणी असणार आता?
त्याला सोडायचंच नाही, त्याला फाशीच द्या. ते मारून टाकत होते, जर माणसं बघितलं नसतं तर मी जिथंच राहत नव्हतो.
काय हत्यार होते त्यांच्याकडे तुला मार?
ते तसली लोक म्हणजे कत्ती होत्या, अजून लोखंडाचे रॉड होते, असे असे बांबू होते, म्हणजे ल लाकूड वरून ती दारूची बॉटल असते का, दारूची बॉटल फोडले, म्हणजे जा डोक्यात घातली पण फुटली नाही ती, पण अजून घालू लागले. माणसानं हे माणसामुळे वाचलं नाही तर.
दारू वगैरे काय पिलेले होते का?
गांजा गांजा वाटतं. मग तिथं आहे ना, तिथले त्या लोकांचे भांडणं लागले. भांडणं लागले की मग मी तिथं फक्त बघायला होतो लांब, म्हणजे साईडला होतो. मग तिथून असं भांडणं फिंडणं सग सगळं झालं की आहे ना, मी असं मित्राला आहे ना तिकडून परळीमधून शिवाजीनगरला सोडलं आणि तिकडून रिलायन्समध्ये जायला लागलो. म्हणजे रिलायन्सपाशी आहे ना, त्याला माहीत होतं की मी येणार आहे म्हणून तिकडूनच. मग तिथं आहे ना, त्यानं चार पाच गाड्या घेऊन मला डायरेक्ट रस्ता रो रोखला, अडवलं आणि मारहाण करून गाडी बसवल्या आणि तोंड दाबून वरी नेलं
कुठं नेलं?
त्या वरी रत्नेश्वर डोंगरावर.
तू त्या मुलाला ओळखतो का?
आ
तू त्या मुलाला ओळखतो ज्याने मारहाण केली?
आता बघितल्याशिवाय ओळखतो.
बरं.
अं, नेमकी तिथं तुला मारहाण करताना काय बोलत होते का ते? काय तुझी काय ओळख होती?
हां, बोलत होते.
याला जिवंत सोडायचं नाही, याचा संतोष देशमुख करायचा असं म्हणत मला मारहाण करत होते असं शिवराज दिवटेने आपल्याला सांगितलंय. मदतीला लोक धावून आले नसते तर मी वाचलोच नसतो, माझ्या मदतीला लोक धावून आले म्हणून मी वाचलो असं शिवराज दिवटे याने सांगितलेलं आहे. नेमकं काय घडलंय ते देखील आपल्या लक्षात आलंच असेल. मंडळी, बीड जिल्ह्यातल्या परळी येथे एका तरुणाला काही लोकांनी बेदम मारहाण केली होती. शिवराज दिवटे असं त्या तरुणाचं नाव आहे. त्याला अपहरण करून रत्नेश्वर डोंगरावर नेण्यात आलं. तिथे त्याला लाठ्या काठ्यांनी मारहाण करण्यात आली. मारहाण करणारे संतोष देशमुख पार्ट टू करण्याची धमकी देत होते असं यावेळेस ज्याला मारलंय त्या दिवटे यांनी सांगितलंय. केज तालुक्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण ताजं असताना परळी या ठिकाणी शुक्रवारी संध्याकाळी एका तरुणाला बेदम अशी मारहाण करण्यात आली आहे. ही धक्कादायक घटना घडलेली आहे आणि या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. काही तरुणांनी मिळून ही मारहाण केली आहे. शिवराज दिवटे असं या तरुणाचं नाव आहे. एका टोळक्याने त्याचे अगोदर अपहरण केलं आणि त्याला रत्नेश्वर डोंगरावर नेऊन बांबू आणि लाकडाने मारहाण केली.
सध्या शिवराज दिवटे याच्यावरती उपचार सुरू आहे. त्याची तब्येत स्थिर आहे. त्याला बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. बोलताना शिवराज दिवटे हा म्हणालेला आहे की काही लोक मदतीला धावून आल्यामुळे मी जिवंत राहू शकलो, अन्यथा त्यांनी मला जिवंत सोडलं नसतं. यासोबतच शिवराज दिवटे यांनी धक्कादायक खुलासा केला आहे की मारहाण करताना ते याचा संतोष देशमुख पार्ट टू करू असं म्हणत होते. शिवराज दिवटे म्हणालाय की मी माझ्या मित्रासोबत अखंड हरिनाम सप्ताहाला गेलो होतो. त्या ठिकाणी काही लोकांचं भांडण झालं होतं. मला त्या संदर्भात माहिती नव्हती, परंतु त्यानंतर मी गावी परतत असताना आमच्या दुचाकीला दोन ते चार दुचाकी आल्या आणि चार ते पाच जणांनी अडवलं आणि मला दुसऱ्या दुचाकीवर बसवून रत्नेश्वर मंदिराच्या परिसरात नेलं. त्या ठिकाणी मला लाठ्या काठ्यांनी मारहाण केली. मारहाण करताना याचा संतोष देशमुख करू असं ते म्हणत असतानाच त्याने सांगितलं. काही लोक माझ्या मदतीला आले त्यामुळे मी वाचलो असं देखील तो म्हणतोय. मला त्यांच्या तावडीतून त्यांनी सोडवलं नसतं तर त्या पोरांनी मला जिवंत सोडलं नसतं. त्यांना कठोर शिक्षा व्हायला हवी असं शिवराज दिवटे याने घडलेला प्रसंग सांगताना म्हटलं. दरम्यान आता शिवराज हा जखमी आहे. त्याचबरोबर त्याने अतिशय गंभीर असे खुलासे देखील केले आहेत की ही व्यक्ती ही ह्या लोकांनी माझ्या डोक्यात दारूची बाटली देखील मारली आणि ते नशेत होते का असा प्रश्न विचारला असता त्यांनी गांजा गांजाची नशा केली असावी असं यावेळेस शिवराज दिवटे यांनी सांगितलं. या मारहाण प्रकरणात आतापर्यंत पोलिसांनी सात आरोपींना अटक केली आहे. जखमी शिवराज याच्यावरती अंबेजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या दरम्यान आता पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी या घटनेला जातीरंग देऊ नये असं आवाहन केलं आहे. मागील काही दिवसांपासून बीड जिल्ह्यात जातीवाद वाढत चालल्याचं या निमित्ताने बघायला मिळतं. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.